आज आपण बनवणार आहोत summer special drinks masala mojito. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहेत एक मूठ पुदिना, 2 लिंबाचे स्लाइस, बर्फ, चवीनुसार मीठ, चाट मसाला, काळं मीठ आणि स्प्राईट. आता मी एक पातेलं घेणार आहे. या पातेल्यात मी पुदिना आणि लिंबाचे स्लाइस टाकून घेणार आहे. आता हे दोन्ही मी चांगलं क्रश करून घेणार आहे. पुदिन्यामधून जे तेल निघतं ते तेल आणि लिंबाचा रस दोन्ही चांगले एकत्र एकजीव होऊन देणार आहे. आता बऱ्यापैकी आपलं पुदिन्याचं तेल निघालेलं आहे आणि लिंबाचा रस पण. आता आपण यामध्ये पुन्हा 2 लिंबाचा स्लाइस टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, चाट मसाला 2 टीस्पून घेतला आहे, काळं मीठ 2 टीस्पून. पुन्हा आता आपण हे क्रश करून घेणार आहोत. बऱ्यापैकी आपले लिंबू आणि पुदिना हे एकत्र झालेले आहेत आणि आपण टाकलेले चाट बऱ्यापैकी पुदिना आणि लिंबू हे चांगलं एकत्र झालेलं आहे आणि आपण टाकलेले मसाले पण ह्यात छान मिक्स झालेले आहेत. आता हा झाला mojitoचा मसाला तयार. आता आपण mojito तयार करणार आहोत. मी इथे जार घेतला आहे. जारमध्ये मी बर्फ टाकून घेणार आहे, लिंबाचे स्लाइस टाकून घेणार आहे आणि आपण जो मसाला mojitoचा जो मसाला तयार केला होता तो गाळून घेणार आहे. त्याच्यात मी आपला mojito मसाला काढून घेतलेला आहे. यात मी घालणार आहे स्लाइस.
छान असं आपला masala mojito बनवून तयार आहे. गार्निशिंगसाठी मी लेमनचे स्लाइस आणि पुदिना लावलेला आहे.